नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आजचा आपला विषय आहे मांस आणि मटण खाणाऱ्यांची पूजा ही स्वामी स्वीकारतात का? मित्रांनो, जगात जवळजवळ 70 ते 80% लोक हे नियमित मांसाहार करतात. जगात प्रत्येक धर्मात पूजेचे वेगवेगळे महत्त्व आहे. अशा वेळी मग प्रश्न पडतो, जगात मांसाहार करणाऱ्या व्यक्ती जेव्हा देवपूजा करतात तेव्हा देव त्यांची पूजा स्वीकारतात का? चला तर मग या प्रश्नाचे उत्तर आपण शोधूया. मित्रांनो, भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्णांनी आहाराचे 3 वर्ग पाडलेले आहे. एक म्हणजे सात्विक आहार, दुसरा राजसिक आहार आणि तिसरा म्हणजे तामसिक आहार. सात्विक आहार म्हणजे काय, तर त्यात ताजी फळे, भाज्या, सलाड, मूग, नाचणी, भाज्यांची सूप, दुग्धजन्य पदार्थ आणि सुकामेवा इत्यादी येतं. आणि राजसिक आहार म्हटलं तर त्यात तळलेले पदार्थ, तिखट, तेलकट, चमचमीत आणि तुपकट पदार्थ येतात. आणि तामसिक आहार यात मांसाहार, शिळे, दुर्गंधीयुक्त पदार्थ, बऱ्याच वेळा गरम केलेले पदार्थ, लोणची, कांदा, लसूण, मिरची, अंडी असं सर्व येतं. तर बघा मित्रांनो, सात्विक अन्न आयुष्य वाढवणारे, मनाला शुद्ध करणारे, तसेच बुद्धी, आरोग्य आणि तृप्तता मिळवून देणारे असते. हिंदू धर्मात मांसाहार करणे योग्य आहे की अयोग्य याविषयी अनेकांच्या मनात संभ्रम आहे. यामागे कारण असे की आपल्या धर्मग्रंथात जे काही सांगितले आहे ते सर्वांना माहीतच नाही. वेदांमध्ये स्पष्ट उल्लेख केला आहे की पशुहत्या, पशुबळी हे पापाच्या श्रेणीत येतं. यजुर्वेदात असा उल्लेख येतो की मनुष्याने सृष्टी भगवंतानी निर्माण केली, मनुष्याने तिचे जतन संवर्धन केले पाहिजे. म्हणजे जसे आपण स्वतःचे हित पाहतो तसेच इतरांचे देखील हित पाहावे. अथर्ववेदात म्हटलं आहे की मनुष्याने तांदूळ, डाळ, फळे इत्यादी वस्तूच वापर केला पाहिजे अन्नात. हाच आहार मनुष्यासाठी उत्तम आहार आहे. मनुष्याने कोणत्याही नर किंवा मादीची हिंसा नाही केली पाहिजे, म्हणजेच मांसाहार नाही केला पाहिजे. तसेच मांसाहाराला वैज्ञानिक दृष्टिकोनाने चुकीचे मानलेले आहे. मांसाहारामुळे कितीतरी रोग होतात, त्यामुळे शरीराला हानी पोहोचते. आणि तसंच ऋग्वेदात गाय ही तर जगाची माता असं म्हटलं आहे. श्रीकृष्णाने देखील गायीला माता म्हटलं आहे. गाई तर श्रीकृष्णाला खूप प्रिय होती. गायीचे रक्षण करणे ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. मनुष्याने आपल्याप्रमाणे सर्व प्राणीमात्रांचे रक्षणही केले पाहिजे. बघा मित्रांनो, गरुड पुराणात सांगितलं आहे, नेहमी शाकाहारी भोजन करावे, म्हणजे मृत्यूनंतर देखील आपल्याला भगवंताची साथ प्राप्त होते. आणि भरपूर जणांच्या मनात हे प्रश्न असतात, आम्ही मांसाहार करतो, मग आम्ही स्वामी सेवा केली तर चालेल का? किंवा आम्ही मांसाहार करत नाही, आमच्या घरातील बाकीचे व्यक्ती मांसाहार करतात, मग स्वामी सेवा केली तर चालेल का? मग या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आज बघणार आहोत. या प्रश्नावर ठाम उत्तर द्यावं एवढी तर काही मी मोठी नाही आहे, पण मला जे कळतं आहे मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. आणि मला असं वाटतं या गोष्टीचं उत्तर तुमच्या सर्वांकडे देखील आहे. मग आपण आज बघणार आहोत की मांसाहार केल्याने स्वामी सेवेत अडथळा येतो की नाही. सर्वांना स्वामींची सेवा ही करायचीच असते, पण मांसाहार या एका गोष्टीमुळे आपली मानसिकता ही नकारात्मक होऊन जाते. बघा, जेव्हा आपण शाकाहारी अन्न घेतो तेव्हा आपण सर्व देवांची पूजा करतो, आपल्या इष्टदेवतेची, स्वामींची. पण जेव्हा कधी आपण मांसाहार करतो तेव्हा आपल्याला देवतेची पूजा किंवा स्वामींची पूजा करणं हे चुकीचे वाटतं आणि हे बरोबरही आहे. मग आता काय करायचं, तर मग मांसाहार केल्यावर स्वामींची किंवा इतर इष्टदेवतांची सेवा न केलेली हीच बरी. आणि दुसऱ्यांनी सांगण्यापेक्षा आपण आपल्या मनालाच विचारा की मी मांसाहार केलेला स्वामींना आवडेल का? मी त्यांची सेवा करतो तर मग त्यांना आवडेल का मी दुसऱ्या प्राण्यांची हत्या केलेलं, खाल्लेलं? मग याचं उत्तर तुमचं तुम्हीच शोधा. याच संदर्भात स्वामींच्या काळात एक घडलेली गोष्ट मी आज तुम्हाला सांगते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि तुमच्या मनातील शंकांचंही निरसन होईल आणि तुमच्या मनातील शंकाही कमी होतील. स्वामी अक्कलकोटात तिकडे वाटेत हिंडत होते. ते वाटेल तिथे बसत, वाटेल तिथे जात, जेवण करत. एके दिवशी स्वामींची ही स्वारी राजवाड्यात येऊन ठेपली. स्वामींना समोर पाहून राजाही आनंदित होता आणि मग स्वामींचा आदरातिथ्य करतात आणि देवघरापुढील असलेल्या चोपाळ्यावर बसण्यासाठी स्वामींना आसन देतात. स्वामी तेथे बसलेले असतात आणि स्वामींची आणि राजाची चर्चा चालू होती. त्याचवेळी तिथे देवघरात आप्पा सुलभ पुजारी हा गंध उगाळीत बसलेला असतो. त्याचवेळी एक उंदीर येऊन निरंजनातील वात खाऊ लागतो. हे पाहून आप्पा पुजाऱ्याला खूप राग येतो, कारण दररोज उंदीर येऊन निरंजनातील वात खाऊन जातो. हे दररोजचं होत असल्याने आप्पा पुजारी तर खूप वैतागलेला होता. मग आप्पा पुजाऱ्याच्या हातात जो गंध उगाळण्याचा खोड असतो तो तो हातात घेतो आणि त्या उंदराला फेकून मारतो. तो खोड बरोबर जाऊन त्या उंदराला लागतो आणि तो उंदीर तिथे जागेवरच मरून पडतो. मग आप्पाला खूप आनंद होतो. मग त्या उंदराला बाहेर टाकण्यासाठी आप्पा त्या उंदराची शेपटी घेऊन बाहेर घेऊन येतात. इकडे स्वामी बाहेर चोपाळ्यावर बसलेले असतात आणि ते त्याला म्हणतात, काय रे सुलभा, काय खूपच त्रास देत होता की काय हा उंदीर? मारलंस तू त्या बिचाऱ्या उंदराला. अरे काय करत होता तो, वात तर खात होता ना फक्त. मग स्वामींचे हे बोलणे ऐकून आप्पा घाबरले. आप्पा सुलभ यांना स्वामींपुढे काय बोलावे हे काही सुचत नाही. मग स्वामी त्यांना म्हणतात, आण तो, आण इकडं उंदीर माझ्याकडं. मग त्यांना काही कळत नाही. मग ते घाबरत घाबरत तो उंदीर घेऊन स्वामींकडे जातात. स्वामी त्या उंदराला घेऊन झोपाळ्याच्या कडीतून 5-10 वेळा आणि शेवटी हसत त्या उंदराला म्हणतात, बच्चा चल उठ, पळ. आणि नवलच घडते. हे ऐकून तो उंदीर उठतो आणि पळतो. आप्पांनाही हे पाहून आनंद होतो आणि मग ते स्वामींची माफी मागतात. तेव्हा स्वामी आप्पांना म्हणतात, अरे जशी तुम्ही सर्व माझी लेकरे आहेत तसे या धर्तीवरची प्राणी पक्षी हेही सर्व माझी लेकरे आहेत. त्यांना जसं या गोष्टीतून तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर हे नक्कीच कळलेले असतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.